आपलं शिवार या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. या लाईव्हला <clears throat> कसं आहे, काहीतरी जरा घोटाळा झाला मोबाईलचा, त्याच्यामुळं मध्येच बंद पडली, तर परत जॉईन केलं. तर या लाईव्हला. नमस्कार. तर आपल्या शिवार या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. या लाईव्हला शेतकरी ताईची लाईव्ह चालू आहे. जरा आता शेतकऱ्यांना उशीर होतोच ना, थंडीचे दिवस आहेत, खूप थंडी पडली. जाता जाता एक सबस्क्राईब करा, एक लाईक करत जा ताई दादांनो. एक लाईक करत जा. एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार ताई दादांनो. शेतकरी ताईला जरा सपोर्ट करा. कसं आहे, शेतकरी महिला जरा आले तर जरा कसं खेड्याकडचं जीवन जरा मोडून काढत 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 निघाले तर जरा प्रगती पथाव. तर सगळे सहकार्य करत जा ताई दादा. एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
खेड्याकडचं जीवन जरा मोडून काढतो शेतकऱ्यांच्या जरा प्रगतीपथावर.
एक सबस्क्राईब पण करत जा दादा.
तर सगळे सहकार्य करत जा ताई दादा.
ताईला आपल्या जरा सहकार्य करा,
एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कमेंट करा.
एक सबस्क्राईब पण करत जा दादा.
नमस्कार ताई दादांनो, कशी आहे?
ताईला आपल्या
कोणत्या गावाला कशी थंडी आहे? कुठून बोलताय तुम्ही? कुठून पाहताय लाईव्ह?
कमेंट करा.
लय थंडी, बेकार थंडी पडली आता.
नमस्कार ताई दादांनो,
इतके दिवस पावसाने नको नको केलं, आता थंडीने.
कोणत्या गावाला कशी थंडी आहे? कुठून बोलताय तुम्ही? कुठून पाहताय लाईव्ह? लय थंडी.
सगळ्यांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांचे आभारी आहे मी लाईव्ह पाहताय त्याच्याबद्दल.
दिवस पावसाने नको केला, आता थंडीने.
मी नवीनच आहे, एवढं काही लय जमत नाही आपल्याला, पण एक शेतकरी ताई आहे, करा जरा सपोर्ट. एक लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा.
सगळ्यांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांचे आभारी आहे मी लाईव्ह पाहताय त्याच्याबद्दल. मी नवीनच आहे, एवढं काही लय जमत नाही आपल्याला, पण एक शेतकरी ताई आहे, करा जरा सपोर्ट.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. मी नवीनच आहे, एवढं काही लय जमत नाही आपल्याला. शेतकरी ताई आहे, करा जरा सपोर्ट. धन्यवाद.
कशी आहे थंडी? जेवण झालं का सगळ्यांचं? पाहताय तेवढ्यांना विचारते, जेवण झालं का ताई दादा?
धन्यवाद. कशी आहे थंडी? जेवण झालं का सगळ्यांचं? पाहताय तेवढ्यांना विचारते, जेवण झालं का ताई दादा?
एक लाईक करत जा ताई दादा जाता जाता. थोडं शेतकऱ्यांना सपोर्ट करा. Thank you, आभारी आहे मी लाईक केल्याबद्दल ताई.
एक लाईक करत जा ताई दादा जाता जाता.
ताई दादा
थोडं शेतकऱ्यांना सपोर्ट करा.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार ताई दादा, नमस्कार तुम्हाला पण. लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहे मी तुमची. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you, आभारी आहे मी सगळ्यांची. शेतकऱ्याला सपोर्ट केल्याबद्दल मनापासून आभार मानते मी.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना.
कशी आहे थंडी, कशी वाटते? लय बेकार थंडी आहे ना.
कशी वाटते? लय बेकार थंडी आहे ना.
गव्हाला चांगलं आहे पण शेतकऱ्यांना थंडी बी लागते आपल्याला शेतकऱ्यांना.
गव्हाला चांगलं आहे पण शेतकऱ्यांना थंडी बी लागते आपल्याला शेतकऱ्यांना.
हा, आमची झाली गव्हाची पेरणी, तुमची झाली का?
आमची झाली गव्हाची पेरणी, तुमची झाली का?
हा, आता थंडीने चांगलं माल येतात ना सगळं.
आता थंडीने चांगला माल येतात ना सगळं.
ऊसावाल्यांनी आता लय ताण दिलाय पण शेतकऱ्याला लय पळवीत आहेत बघा.
ऊसावाल्यांनी आता लय ताण दिलाय पण शेतकऱ्याला लय पळवित्यात बघा.
आलो म्हणणार येत नाही तर टोळेवाल्यांनी लय त्रास दिला.
आलं म्हणणार येत नाही तर टोळेवाल्यांनी लय त्रास दिला.
अडसले ऊस वाट नाही आपल्याला जास्त चांगले.
अडसले ऊस वाट नाही आपल्याला जास्त चांगले.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लाईक केल्याबद्दल एक सबस्क्राईब पण करा ताई दादा, नवीन आहे मी.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लाईक केल्याबद्दल एक सबस्क्राईब पण करा ताई दादा, नवीन आहे मी.
Thank you, आभारी आहे मी.
Thank you, आभारी आहे मी.
एक शेतकरी ताईला एवढं प्रेम दिल्याबद्दल आभारी आहे.
एक शेतकरी ताईला एवढं प्रेम दिल्याबद्दल आभारी आहे.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद हा ताई दादा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद हा ताई दादा.
एक सबस्क्राईब पण करत जा, एखादा एखादा सदस्य वाढन माझ्या चॅनलवरती नवीन.
एक सबस्क्राईब पण करत जा, एखादा सदस्य वाढेल माझ्या चॅनलवरती नवीन.
तेवढंच कानाकोपऱ्यात आपले नातं तयार होईल एक बहीण भावांचं.
कानाकोपऱ्यात आपले नातं तयार होईल एक बहीण भावांचं.
आम्ही रानात राहतो त्याच्यामुळे जास्त थंडी आहे, कडेने सगळे हिरवं आहे ना.
आम्ही रानात राहतो त्याच्यामुळे जास्त थंडी आहे, कडेने सगळे हिरवं आहे ना.
तुमच्या गावाला आहे का थंडी?
तुमच्या गावाला आहे का थंडी?
लाईक केल्याबद्दल सगळ्यांचं पुनश्च एकदा खूप खूप आभार.
लाईक केल्याबद्दल सगळ्यांचं पुनश्च एकदा खूप आभार.
असंच जरा सहकार्य करा आपल्या शेतकरी ताईला.
असंच जरा सहकार्य करा आपल्या शेतकरी ताईला.
कारण नवीन चॅनलला जरा अडचणीच येतात नाही का, ओळखत नाही कुणी आपल्याला.
जरा अडचणीच येतात नाही का, ओळखत नाही कुणी आपल्याला.
जुन्या व्हिडिओवाल्यांना काय टाकून एक तास पण होत नाही तोपर्यंत पाहतात, कारण त्यांचे जुने रुटीन आहे ना, आपण नवीन आहेत अजून, त्याच्यामुळं थोडंसं
त्यांचे जुने रुटीन आहे ना, आपण नवीन आहेत अजून, त्याच्यामुळे थोडंसं
थोडासा सपोर्ट करा. एक एक लाईक, एक एक शेअर, कमेंट करा. काय चुकलं तर आपल्याला कळतं ना कमेंटच्या ह्याच्यातूनच की आपल्याकडून काय चुकलं, त्यातूनच चूक सुधारून निघते ना. ताई दादा, लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचा आभार, धन्यवाद. कसं आहे, शेतकऱ्यांना लय अडचणी, त्याच्यातून दिवसभराचं काम करून चला थोडासा थकवा येतच असतो, पण चला म्हणलं थोड्या गप्पा गोष्टी कळतं कुणाचं काय म्हणणं आहे, थोडंसं गप्पा होत्यात. आपल्या कानाकोपऱ्यात कुणी कोणा पाहतंय आपल्याला म्हणायचं या एवढ्या मोठ्या दुनियेत थोडीशी ओळख आपली. शेतकरी जरा उंबऱ्यातून बाहेर निघतोय म्हणायचं, नाही तर काय गावाकडच्या बायांना उंबऱ्याच्या आतच होतं सगळं, रान, घर, चूल आणि मूल. पण त्यातून आता पर्याय निघाला आहे यूट्यूबचा, थोडं मनाने जरा करता येते आपल्याला काहीतरी, नाते जोडता येते थोडं, बहीण भाऊ भरपूर येतात, चांगले कमेंट करणारे पण भरपूर येतात. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नवीन आहे मी, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा एखादा.
मराठीतून कमेंट करत जा दादा, म्हणजे मग कसं मला समजतं. मराठी हिंदी दोन्हीतून पण, इंग्लिशमधून म्हणजे आपल्याला एवढं लय जमत नाही. आता हे कुमार ओळखू येतंय, पण पुढचं नाही ना. मग आपण उगं गलत नाव घेऊन उगाच एखाद्या समोरच्याचं मन दुखावल्यावर काय उपयोग नाही ना होत. त्याच्यामुळं आपलं मराठी हिंदीतून कमेंट करत जात आहे दादा, म्हणजे तुमचं बरोबर नाव येत जाईन. आता हे कुमार मला ओळखू येत आहे, पण पुढच्याचा अर्थ कळत नाही ना आपल्याला, त्याच्यामुळं उगं गलत नाव घेऊन उपयोग नाही ना. त्याच्यामुळं तुम्हाला नमस्कार, लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. आपली मराठी भाषा महाराष्ट्राचे अभिमान, मराठीत बोलायचं मग काय. आमच्या जमान्यातलं इंग्लिश नव्हती, मग आता इंग्लिशला महत्त्व आलंय. आमच्या टायमाला हिंदी, मराठी, इंग्लिश होतं, पण एवढं कोण लक्ष देते खेड्यातल्या मुली, म्हणजे विद्यार्थी कुणीच एवढं लय लक्ष देत नसायचो ना आम्ही शाळेत, त्याच्यामुळं आता नडतंय ना.
राधे राधे जपा करो, कृष्ण नाम तुम लिया करो. राधे राधे तुम जपा करो, कृष्ण नाम तुम लिया करो. राधे राधे जपा करो तुम, राधे राधे जपा करो, राधे राधे जपा करो तुम, राधे कृष्ण जपा करो. राधे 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 रमण हरि गोविंद बोलो. राधे रमण हरि गोविंद बोलो. राधे रमण हरि गोविंद बोलो. गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. बोलो बोलो गोविंद बोलो. बोलो बोलो गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे गोविंद गोविंद गोपाला. गोविंद बोलो गोविंद बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो रे. राधे रमन हरी गोविंद बोलो. राधे रमन हरी गोविंद बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो रे. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधा रमन हरी गोविंद बोलो रे. राधा रमन हरी गोविंद बोलो.